मिरज शासकीय रुग्णालय बाळ चोरी प्रकरणी पाचजण दोषी आढळले चौकशी समितीचा अहवाल साधत अधिष्ठाता डॉक्टर श्रीकांत अहंकारी यांची माहिती मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथून बाळ चोरीला गेल्याची घटना घडली होती प्रकरणी शासकीय रुग्णालय प्रशासनाकडून शासकीय रुग्णालय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रियंका राठे यांच्या अध्यक्षतेखाली डॉक्टर विकास देवकारे डॉक्टर दीपा फिरके डॉक्टर रवी रावळ मेटरण वंदना शहाणे यांची ही पाच सदस्यांची चौकशी समिती गठीत करण्यात आली होती या समितीने चार दिवस चौकशी करून आज प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर श्रीकांत अहंकारी यांच्याकडे अहवाल सादर केला या मदे दोशी आहे यामध्ये पाच जण दोषी आढळून आले आहेत या अहवालामध्ये सुरक्षा व्यवस्थेवर ठपका ठेवण्यात आला असून शासकीय रुग्णालय सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आल्याची माहिती अधिष्ठाता डॉक्टर श्रीकांत अहकारी यांनी दिली आहे अहवाल प्राप्त झाला असून दिनांक नऊ मे रोजी अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव आल्यानंतर अहवालानुसार कारवाई करण्यात येईल अशी माहिती त्यांनी दिली बाळ चोरीला गेल्यानंतर शासकीय प्रशासन खडबडून जागे झाले आहे यापुढे अशा घटना घडू नये यासाठी रुग्णालयातून शक्यतो बाळ बाहेर घेऊन जाता येऊ नये अशी व्यवस्था करण्यात येणार आहे तपासणीसाठी बाळ बाहेर घेऊन जाताना प्रशासनाचा एक व्यक्ती सोबत दिला जाणार आहे सुरक्षा रक्षकांची संख्या सध्या छप्पन्न असून आणखी सुरक्षा रक्षकांची छत्तीस ची मागणी पंचवी मागणी मंजूर झाली आहेत खराब झालेले सीसीटीव्ही बदलणे आवश्यक असलेल्या ठिकाणी येणार आहेत पास घालण्यासाठी अनिवार्य केले जाणार आहे नमस्कार मी डॉक्टर श्रीकांत अहंकारी प्रभारी अधिष्ठाता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज शनिवारी तीन तारखेला जे बाळ चोरी झाल्याचं प्रकरण वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयाच्या पी एन सी वॉर्डात मध्ये घडलेलं होतं आणि पाच तारखेला आपल्याला ते बाळ रिकवर झालं होतं आणि अत्यंत सुदृढ परिस्थितीत अत्यंत चांगल्या अवस्थेत बाळ आपल्याला रिकवर झालं आपण ते मातेच्या सुपूर्द केलं बाळ या घटनेची एक चौकशी समिती वरिष्ठ अध्यापकांची या महाविद्यालयातल्या आपण नियुक्त केलेली होती एकण पाच सदस्य होते आणि या महाविद्यालयाच्या वैद्यकीय अधीक्षक त्यांच्या अध्यक्षतेखाली ती समिती स्थापन केलेली होती त्या समितीने त्यांचा अहवाल आज संध्याकाळी आत्ता मला तो प्राप्त झालेला आहे अहवाल या रुग्णालयाचे महाविद्यालयाचे नियमित अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव सर हे नऊ तारखेला या महाविद्यालयात रुजू होत आहेत आणि त्यांना हा अहवाल दाखवण्यात येईल अवगत करण्यात येईल तसेच आमच्या वरिष्ठ कार्यालयाला म्हणजे माननीय आयुक्त वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई यांच्या कार्यालयास पण हा अहवाल पाठवण्यात येईल आणि त्यांचे पण सजेशन्स या प्रकरणामध्ये घेण्यात येतील आणि नियमित अधिष्ठाता या पुढची कारवाई त्यांच्या स्तरावरती करतील संख्या त्यांनी दिलेली आहे जो अहवाल प्राप्त झालेला आहे त्यामध्ये एकूण पाच जणांची दोषी आहेत असं अहवालामध्ये त्यांनी नमूद केलं आहे तर त्यांच्यावरती काय कारवाई करायची हे नियमित अधिष्ठाता आणि आमचं वरिष्ठ कार्यालय हे समन्वय हे करून ठरवतील